आता भाऊच्या धक्कावर धक्क्यावर आम्ही निघालो रेवस, रेवस टू कुलाबाचा किल्ला.
कुलाबा हा किल्ला अलिबाग रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात असून अलिबाग याला आष्टागार म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. हा किल्ला पाहण्यासाठी आपण भाऊच्या धक्क्यावरून किंवा गेटवे ऑफ इंडियावरून मस्त समुद्राची गार हवा, विविध प्रकारचे छोटे मोठे जहाजे व संगतीला युरोप, नेपाळ, तिबेटवरून आलेले पाहुणे म्हणजेच सीगल पक्षी अशा सुखद प्रवासाने बोटीने एक ते सव्वा तासात रेवसला किंवा रेवदंड्याला आपण पोचतो. आणि दुसरा मार्ग म्हणजेच स्वतःच्या गाडीने किंवा लाल परीने कल्याण, ठाणे, मुंबईवरून एकशे वीस ते एकशे तीस किलोमीटरचा प्रवास करून थेट अलिबागला पोहोचू शकतो.
समोर दिसतो तो सर्जेकोट आहे आणि ह्या बाजूला दिसतो तो आपला कुलाबाचा किल्ला आहे. आता आम्ही सध्या कुलाबाच्या किल्ल्याकडे जाणार आहे. मग तो झाल्यावर आम्ही
अलिबाग बस डेपो ते अलिबागच्या चौपाटीचे अंतर साधारण एक किलोमीटर असून चालत दहा ते पंधरा मिनिटात आपण तेथे पोहोचतो. चौपाटीवरून कुलाबा किल्ला अगदी समोरच हाकेच्या अंतरावर आपल्या नजरेस पडतो. भरती आवटीचा अंदाज घेऊन चालत किंवा घोडागाडी करून आपण महादरवाजापर्यंत सहज पोहोचतो.
जर किल्ल्यावर शत्रूने अलिबाग साईडने हमला केला तरी डायरेक्ट बुरुजावर अटॅक नाही होता, हे समोर जे परकोट आहेत ना, ह्या परकोटवर अटॅक होणार आणि तोफ गोळ्याचा मारा बुरुजावर किंवा तटबंदीवर न लागता पटगोळ्या अशा प्रकारे हे इथे पट परकोट बनवलेले आहे.
समोरच दिसणारा सर्जेकोट किल्ला हा अलिबागवरून म्हणजेच जमिनीकडून होणाऱ्या शत्रूचे हल्ले रोखण्यासाठी या सर्जेकोटची निर्मिती केली होती. उद्ध्वस्त झालेल्या दगडी पुलावरून आपण सहज या सर्जेकोटकडे पोहोचतो. सर्जेकोट किल्ल्याचे प्रवेशद्वार आज अस्तित्वात नसले तरी किल्ल्याचे तट व बुरुज आजही साबित आहेत. सर्जेकोट किल्ल्यावर फक्त एक विहीर व वेताळाचे छोटे ठाणे आहे. कुलाबा किल्ल्याचा आधारस्तंभ असलेल्या सर्जेकोटकडे जाणाऱ्या दगडी पूल समुद्राच्या लाटेमुळे कोसळलेला आहे. पूर्वी येथे छोट्या मोठ्या नौदलातील जहाजाचे बांधणी व दुरुस्तीचे कार्य होत होते.
कुलाबा किल्ल्याचा महादरवाजाला, बुरुजाला, तटबंदीला परकोटाने संरक्षित केलेले आहे.
थोडा कसं चालत घ्यायचं.
म्हणूनच जमिनीकडून शत्रू किल्ल्यावर सहज मारा करू शकत नाही. कुलाबा किल्ल्याचे प्रवेशद्वार हे दोन बुरुजामध्ये बंदिस्त असून अत्यंत देखणे असे असून किल्ल्याच्या मुख्य कमानीवर वेगवेगळ्या शिल्पांची समृद्ध आहे. त्यात एकदम वरच्या बाजूला शरभ, गणपती, मोर, गजशिल्प व वेगवेगळ्या फुलांची शिल्पे असे कित्येक शिल्प या प्रवेशद्वारावर आपणास पाहावयास मिळतात. तसेच लाकडी मजबूत मुख्य द्वार, त्यावर असलेले मोठमोठे खिळे, दिंडी दरवाजा, त्यामुळे दरवाजा अगदी उठून दिसतो. आत प्रवेश करताना सुंदर पहारेकरी करीत असलेल्या देवळ्या व थोडे पुढे आल्यावर पुन्हा एक कमांड असलेला छोटासा पण एकेकाळी बालेकिल्ल्याची कमान सांभाळण्याची जबाबदारी पेरलेला असा हा छोटा दरवाजा आहे.
एक मुख्य दरवाजा क्रॉस केल्यावर आपल्याला दुसरा एक दुसरा एक दरवाजा पडलेला असं काय नाही आहे. छोट्या दरवाज्यातून सरळ पुढे आल्यास पद्मावतीची सुरेख मूर्ती असलेली घुमटी, आपल्या बाजूलाच महिषासूरमर्दिनीची सुंदर मूर्ती व तसेच पुढे गेल्यास गोड्या पाण्याची सध्या वापरत असलेली विहीर, धान्य कोठार व चार पाच घरे आपल्या नजरेत पडतात.
दरवाजाच्या डाव्या बाजूने आल्यास आपणास सुंदर भवानी मातेचे मंदिर दिसते. मंदिर छोटे खानी असून सुंदर आहे. मंदिराच्या गर्भगृहात सुंदर पेराव घातलेल्या तांदळा स्वरूपातील मूर्ती आहेत. तसेच मंदिराच्या अंगणात सुंदर कोरीव अशी उंच दग-, दगडी दीपमाळ आपणास पाहावयास मिळते. मंदिर पाहून असेच बाजूला असलेल्या दगडी पायऱ्याचे चढून वर आल्यावर आपल्याला सरळ किल्ल्याच्या तटबंदीवर प्रवेश होतो व समोरच सुंदर अशा अलिबाग समुद्रकिनारा व कुलाबा किल्ल्याच्या जमिनीकडील संरक्षण असलेला कुलाब्याचा उपदुर्ग सर्जेकोटाचे दर्शन होते. पुढे असेच महाद्वाराच्या माथ्यावर व बुरुजावर प्रवेश होतो. तेथे असलेल्या मराठाकालीन छोट्या तोफा आज देखील आपल्याला वीरत्वाच्या साक्ष देतात. तटबंदीवरून पुढे चालत गेल्यावर अलिबागकडील बाजूच्या तटबंदी शेजारी आपणास चौकोनी पिंजऱ्यात ब्रिटिशकालीन गाड्यावर ठेवलेल्या तोफा पाहावयास मिळतात.
त्या घडीव पोलादात बनवलेल्या असून आजही सुसज्जित जतन करून ठेवलेले आहेत. या तोफेवर बनवणाऱ्या कंपनीची माहिती तसेच वजन व मारक क्षमता देखील या तोफेवर लिहिलेली असून स्पष्ट दिसते. त्यात Dawson Hardy Field Low Moor Iron Works Yorkshire England अशा प्रकारचा मजकूर आढळून येतो. तसेच लोखंडी चक्रावर तोफेची योग्य बांधणी कशी असते हे आपल्याला येथे दिसून येते.
प्राचीन वाड्याचे अवशेष, भग्न अवशेष आपल्याला दिसत आहे आणि समोरच एक गणपती सिद्धेश्वर मंदिर देखील आहे.
चौदाव्या पंधराव्या शतकात युरोपीय लोकांनी व्यापार करण्याच्या बहाण्याने संपूर्ण किनारपट्टी गिळंकृत करण्यास सुरुवात केली होती. त्यात पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच व गुलाम म्हणून आलेले सिद्दी याने देखील समुद्र किनाऱ्यावर कब्जा केला. सिद्दी व या सर्व सत्ता येथील लोकांचे जबरदस्ती धर्मांतर, जाळपोळ, लुटालूट, आबरू लुटणे, महिलांना मुलांना गुलाम म्हणून विकणे असे कित्येक अत्याचार प्रजेवर करत होते. अशा ह्या जुलमी सत्ताधीशांना धडा शिकवण्यासाठी तसेच समुद्राचे व समुद्र किनाऱ्याचे महत्त्व छत्रपती शिवाजी महाराजांना कळून चुकले होते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकण किनारपट्टीवर परकीय सत्ताधीशांविरुद्ध मोहीम उघडली
तिकडे सर हा
व ते तेवढ्यापुरतेच न थांबता त्यांनी त्यांना न जुमानता त्यांच्या छाताडावर पाय ठेवून दुर्गाडी, पद्मदुर्ग, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, खांदेरी, कुलाबा असे कित्येक जलदुर्ग बांधून आपल्या एका स्वतंत्र आरमाराची उभारणी केली.
चलो चलो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी कुलाबा किल्ल्याचे बांधकाम सोळाशे ऐंशीला सुरू केले होते. पण काही दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराज पंचतत्वात विलीन झाले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी या किल्ल्याचे बांधकाम सोळाशे एक्क्याऐंशीला पूर्ण केले होते. या किल्ल्याला एकूण सतरा बळकट बुरुज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधायला घेतलेला हा त्यांच्या आयुष्यातला शेवटचा किल्ला होता. किल्ल्यातील मंदिरासाठी व इमारतीसाठी घाण्यात वापरलेला हेच ते मोठे चाक असावे. किल्ल्याच्या आत असलेल्या मुख्य रस्त्याने आपण सरळ पुढे आल्यास काहीच अंतरावर आपणास एक सुंदर अशी पुष्करणी नजरेत पडते.
पुष्करणीचे प्रवेशद्वार सुंदर असे दगडी असून ललाट बिंबावर श्री गणेश विराजमान आहेत व आतील बाजूस देवड्या आहेत. कुलाबा किल्ल्यावर असलेले सर्वात मोठे पाण्याचे सूत्र असलेली ही पुष्करणी असून सध्या पाण्याचा उपसा होत नसल्याने पाणी गढूळ झाले आहे. ह्या पाण्याचे वापरण्याजोगे नाही. तयात मोठ्या प्रमाणात कासव आहेत. पुष्करणीच्या अगदी समोरच बाजूस सिद्धिविनायकचे गणेश मंदिर आहे. श्री गणेश मंदिराच्या समोरच उंच अशी दगडी दीपमाळ असून मंदिर हे दगडी तटबंदीयुक्त असे आहे. कुलाबा किल्ल्यावर असलेल्या या गणेश मंदिराची स्थापना सतराशे एकोणसाठ मध्ये रघुजी आंग्रे यांनी केली. मंदिर हे अतिशय देखणे व सुरेख आहे. मंदिराच्या बाह्य भिंतीवर व शिखरावर विविध प्रकारच्या मूर्ती व इतर कलाकृती पाहावयास मिळते. गर्भगृहाचे प्रवेशद्वार अतिशय देखणे असे देवदेवतांच्या मूर्तीने व कलाकृतीने सजवलेले आहे. श्री गणेश मंदिराच्या गर्भगृहात सुंदर उजव्या सोंडेची गणेश मूर्ती, त्याचबरोबर विष्णू, शंकर, सूर्यदेव व महिषासुर वदनीला स्थापन केलेले आहे. त्याचप्रमाणे मंदिराच्या डाव्या बाजूस सुंदर असे शिवमंदिर देखील आपणास पाहावयास मिळते. शिवमंदिराच्या समोर कोरीव व कलाकृती युक्त अशी सुंदर तुळशी उद्यान देखील आपणास पाहावयास मिळते. श्री मारुतीरायाचे विविध रूपे सांगितले जातात. त्यापैकी वीर मारुती, दास मारुती व श्री गणेश मंदिराच्या उजव्या बाजूला असलेल्या कर्तव्यदक्ष मारुतीचे सुंदर मंदिर आहे. गणेश मंदिर पाहून पुढे गेल्यावर उजव्या हातास आपल्याला येसनद्वाराच्या अगोदर कान्होजीची घुमटी लागते.
कान्होबाची घुमटी नामक ही वस्तू आहे. या घुमटीची कथा अशी सांगितली जाते की सरखोत कान्होजी आंग्रे यांचे वडील तुकोजी सकपाळ हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी चाकरीस होते. तुकोजी व त्यांच्या पत्नी बिंबाबाई यांना मूलबाळ होत नव्हते, म्हणून त्यांनी अहिल्याबाई नगर जिल्ह्यातील मढी गावी असलेल्या कानिफनाथ मंदिरात जाऊन नवस केला. कालांतराने बिंबाबाईने गोडस बाळाला जन्म दिला. कानिफनाथाच्या नवसानेच आपल्याला मूल झाले म्हणून त्यांनी मुलाचे नाव कान्होजी असे ठेवले. तसेच येथील भस्माचा म्हणजेच अंगाराचा प्रसाद प्राशन केल्याने आपल्याला मूल झाले म्हणून तुकोजी सकपाळ यांनी आपले सकपाळ आडनाव बदलून आंग्रे असे केले. याच गोष्टीची आठवण म्हणून सरखोत कान्होजी आंग्रे यांनी ही घुमटी बांधून घेतली असे म्हणतात. तर काही लोकांच्या मते चौकीवर असलेल्या मावळ्यांसाठी जेवण करण्यासाठी व आराम करण्यासाठी बांधलेली ही घुमटी असावी. असेच कान्होजी घुमटीच्या पुढे आल्यावर आपण दक्षिणेकडे असलेल्या तीन नावे असलेल्या दरवाजाकडे पोचतो. धाकटा दरवाजा, यशवंत दरवाजा व दरा दर्या दरवाजा असे या दरवाजाला नाव आहे. या दरवाजावर बाहेरील बाजूला सुरेख शिल्पाकृती केलेली पाहायला मिळते. फुलांचे नक्षी, रिद्धी सिद्धी, गणेश देवता, गरुड देवता, शरभ, संकटमोचन हनुमान देवता, कमळ पुष्प तसेच कोणत्याही किल्ल्यावर नसलेले सुंदर अशा मगरीचे शिल्प आपणास येथे पाहावयास मिळते. या मगरीच्या शिल्पाचा असा अर्थ लावला जातो की जसे समुद्रात मगरीचे वर्चस्व तसेच कान्होजी आंग्रे यांचे संपूर्ण कोकण किनारपट्टीवर व समुद्रावर वर्चस्व होते. दरवाजाच्या उजव्या बाजूला असलेल्या बांधकाम म्हणजेच हा धक्का असून याच धक्क्यावर पूर्वी जहाजाचे बांधकाम व डागडुगीचे काम केले जात असे.
वीर वीर हनुमान आहे. प्रत्येक किल्ल्यावर असे वीर हनुमान असतात. त्याचप्रमाणे यशवंत दर्यावर देखील आपल्याला हा वीर हनुमान दिसत आहे.
सिद्धिविनायक मंदिराच्या समोरच आपणास पडक्या भग्न वाड्यांचे व वास्तूचे अवशेष पाहावयास मिळतात. सरखोत कान्होजी आंग्रे यांच्या दुमजली भग्नावस्थेतील वाड्यांचे तसेच अन्य सरदारांच्या भग्न वाड्याचे अवशेष असून येथे दगडी बांधकाम, सुरेख नक्षीकाम तसेच अनेक खोल्या व बारव पाहायला मिळते.
इंग्रजी सत्तेच्या ताब्यात कुलाबा किल्ला केल्यावर इंग्रजांनी वाड्याच्या तोळई, दरवाजे व कित्येक चांगल्या वस्तू काढून घेऊन गेले व त्या वस्तूचा लिलाव केला किंवा इतर ठिकाणी त्याचा वापर केला असावा. या कुलाबा किल्ल्याचे इतर किल्ल्याप्रमाणे बांधणी नसून येथे आपणास एक वेगळे वैशिष्ट्य पाहायला मिळते. येथील बांधकाम हे बेसाल्ट खडकात केलेले असून ते एकमेका चुन्याने किंवा कसल्याही प्रकारचे बॉन्डिंग साहित्य न वापरता फक्त विशाल खडक एकमेकावर ठेवून रचना केल्याचे दिसते. त्यामुळे तटबंदीवर, बुरुजावर समुद्री लाटाची कितीही मोठी धडक बसली तरी दगडातील फटीत पाणी जाऊन लाट दुभंगते व त्यामुळे लाटेची ताकद कमी होऊन तटबंदीचे कसलेही नुकसान होत नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इंजिनिअरिंगचा अद्भुत आविष आविष्कार किंवा चमत्कारच म्हणावा लागेल.